वन जमिनीवर राहणाऱ्या रहिवाशांसाठी मीटर देण्याचे काही अ, मध्यम मार्ग आपण काढाल का, अशा प्रकारची माझी साहेब विनंती आहे.
सभापती महोदय, हा अतिशय जटिल अशा प्रकारचा प्रश्न मुंबईमध्ये निर्माण झालेला आहे, कारण काही वनसंज्ञा असलेल्या जमिनी आहेत, त्या जमिनीवर वर्षानुवर्ष लोक बसलेले आहेत, तिथे वन नाही आहे, पण त्याची नोंद ही वनाची असल्यामुळे त्या लोकांना कुठल्याही सुविधा आपल्याला देता येत नाही आणि एक प्रकारे मला असं वाटतं की अतिशय वाईट अशा प्रकारचं जीवन त्यांना जगावं लागतं. आणि म्हणून या संदर्भात राज्य सरकार एक आम्ही सगळ्यांची बैठक घेऊ आणि आमचा प्रयत्न असेल की एखादी स्कीम या संदर्भातली तयार करून आपण न्यायालयाकडे जाऊ आणि न्यायालयाला ही विनंती करू की थोडासा भाग याचं निर्वनीकरण करण्याची जर आपल्याला परवानगी न्यायालयाने दिली तर त्या भागामध्ये या सगळ्यांचं पुनर्वसन करून जो भाग आपण रिकामा करू त्या भागामध्ये खऱ्या वनाची निर्मिती आपल्याला करता येईल, ज्यामुळे मुळामध्ये नुसतं कागदावरचं वन हे न दिसता आपल्याला वन तयार करता येईल आणि त्या लोकांचंही पुनर्वसन करता येईल. अशा प्रकारची एक योजना तयार करून ती योजना माननीय न्यायालयापुढे मांडण्याचा प्रयत्न हा राज्य सरकार करेल.